नमस्कार दादा
येईल येईल येईल.
काय आज लफड़ा काय चालू है
नमस्कार शेतकरी बांधवांनो आज तीस जुलै दोन हजार चोवीस सायंकाळचे पाच वाजले आणि आपण आहोत आर टी ओ टमाटे मार्केटला नाशिकच्या.
छह सौ वाला माल दिखाते हैं खाली करने आते चार सौ वाला माल देते हैं ये नहीं बताते
जाणून घेण्यासाठी टमाट्याची बाजारभाव आणि आवक आवक अ, थोडीफार वाढलेली आहे असं म्हणता येईल पण फारच काही वाढलेली नाही पण बाजार बरीच रिव रिवर्स झालेले आहे.
आ गया अरे मान
आपल्यासोबत कळवणचे शेतकरी आहे. सांगतील नेमके काय भाव होते आजचे. मला तुमचं काय विकलं तेही सांगा आणि हायेस्ट काय विकलं तेही सांगा.
हायस्ट जास्त याचं साडेपाचशे रुपये होतं.
हां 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 हम्म.
बरोबर आहे कालचं सातशे साडेसातशे रुपये हायस्ट होतं. आज आहे ना गोल्टी पण शंभर सव्वाशे रुपये घेऊ राहिलेले व्यापारी. आणि आवक फार आहे, कालपेक्षा कमी आवक आहे आजची.
हां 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 तर ही बाजार कमी आहे.
तरी बाजार कमी आहे.
आणि तुमचा कोणता माल होता आणि काय भाव विकला?
आमचा आर्यमान माल होता.
नवा तो काय भाव विकला?
नवा माल होता. तो एकला आज पाचशे रुपयाने हा.
असं असं.
आज
आणि बासष्ट बेचाळीसचे जुने वकल होते ते
जुने वकल ते काही दीडशे आणि दोनशे रुपये मागू राहिलेले एकदम फुगट माल जाऊ राहिलेला ही ही
फुकट गेले
हा हा
परिस्थिती आहे आजची.
माल
असं असं
हा माल चांगले राहून
चांगले आहेत थोडे पावसामुळे थोडे डागडूग
स्कॉर्चिंग
डा
आहेत व्यापारी वर्ग सांगतो माल पोहोचत नाही.
असं.
हा हा
सर्व व्यापारी वर्गाचे नाटके आहेत, दुसरं काही नाही.
हा मालाला
दुसरं काही विषय नाही.
हा
स्कॉर्चिंग आल्याचं
हा
फक्त पडून मागतात असं काही नाही.
कारण देऊन बाजार पडले
जागेवर आज बी खरेदी चांगल्या होत्यात. आज रिलायन्सवाले मॉलवाले पण आज छत्तीस रुपये किलोने कळवणला घेत होते.
हम्म. हा हा
आज फोकट वाला माल हमको भी थोड़ा दिला ना अरे माल मेरे को पाँच साढ़े पाँच सौ में दिला
फक्त इथं व्यापाऱ्यांना फक्त फुगट पाहिजे व्यापाऱ्यांना फक्त फुगट माल दिल्यावर तो चांगला माल राहतो.
नाशिक मार्केट अगोदर एकदम एक नंबर होतं पण आता मजा नाही राहिली.
गाडी तिथे नेली का व्यापारी काय करतात माहिती आहे का?
हा
गाडी तिथे नेली का भाव कमी केला का
हा
आम आमची गाडी तीन वाजेची आलेली
लगेच पलटी मारतात. आलं का
थोड़ा मेरे तरफ घुमा मैं
इथं
लक्षात नाही
बताता हूँ
एक एकाला बघ
नाही पलटी
ऐका
एक एकाला बघ एक एकाला एक एक हा हा
मारतात आलं का लक्षात पलटी पलटी मारतात. भाव कमी केला ना लगेच पलटी मारतात. भावने कमी केला का हे निवड ते निवड हे करतात.
परत जा मग म्हणजे दहा वीस रुपये कमी करण्यासाठी
हा. दहा वीस रुपये डायरेक्ट पन्नास रुपये दोन कॅट कमी करा तीन कॅट कमी करा इथून सुरुवात. आणि त्याच्यात हे माल लवकर घेऊन गाड्या थांबून ठेवतात. आणि संध्याकाळ झाली की मला माल चालत नाही असं म्हणून गाडी परत करून देतात.
हा हा
मग शेतकऱ्यांनी जायचं कुठे?
बरं
चल इधर आ
हा
हा हा
हा मो- हा मोठा
मोठा प्रश्न
बोल हजार वाला माल दिखाते हैं वहाँ पर खाली करने
प्रश्न आहे. इथं आहे ना निलाव पद्धत जायला पाहिजे तो दोनशे रुपये
हा
सात सौ वाले माल देते
जाव
हा हा
शंभरचा फुक फुकट जाव
पन्नास रुपये जाव फुकट जाव पण निलाव पद्धत झाली पाहिजे.
दो जाली मुंडा बना के लाते
मालेगाव जशी निलाव पद्धत आहे ना तशी निलाव पद्धत पाहिजे.
तशी पाहिजे ज्याला लागेल तो बोलेल नाही तर नाही बोलणार
बरोबर हा बरोबर बरोबर.
नाही बोलणार.
बस आता
नाशिक मार्केटला निलाव पद्धत सुरू झाली पाहिजे.
सुरू झाली पाहिजे.
असं शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे.
हा माहिती आहे का तिथं लायचं दहा कॅरेट पाकडून घ्यायचे.
हा हा
एक जाली में सफरचंद लाने का
त्याच्यावर त्याच्यावर भाव केला पाहिजे.
भाव करा
एक जाळी नका बघू तुम्ही शंभर जाळ्या बघा पण
बरोबर
लिलाव पद्धत जागेवर सर्व गोष्टी
निलाव पद्धत झाली पाहिजे.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की पदरात माल पाडून घेण्यासाठी दहा वीस रुपये फास्ट लावला जातो आणि जागेवर गेल्यावर
हो हो आणि जागेवर गेल्यानंतर ते कमी करतात किंवा मला माल चालत नाही एवढं म्हणतात ते.
हा हा
आणि वेळ गेल्यावर मग आमचं बी काही चालत.
वेळ गेल्यानंतर आम्ही जायचं कुठं घेऊन
हा
घरून दोन जाली सफरचंद आणत दाखवून.
असं
नाही नाही आणा आणा यांच्या तुम्ही बोला.
आता आता मला शेतकऱ्यांचं तुम्ही बोला, तुम्ही तुमचं
आता नारायण शेटकडे परवाच्या दिवशी गाडी दिलेली होती बरोबर आहे.
हा
सातशे एकवीस रुपये दिले, सातशे एकतीस रुपये दिले होते नारायण शेटकडे.
हा
नारायण शेटने काय म्हणजे आम्ही आर्यमान माल हा छोटाच येतो बरोबर आहे आम्ही एक छोटा माल म्हणून गाडी दिलेली होती तर त्यांनी काय केलं माहिती आहे का, दहा रुपये बी कमी केले आणि पुन्हा एक कॅट बी कमी केलं.
हा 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 हा
खराब ते निघाला कोणाचा?
आणि त्याच्यानंतर एक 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 अर्धा खराब निघालेलं होतं,
त्यांचं ऐक तुमचा घेतो ना तुमच्या
नाही त्यांचे बी त्यांचं बी ऐकलं पाहिजे
बरोबर आहे. आम्ही काय झालं, छाटून घ्या भाव कमी केला, कॅट कमी केला, तर नारायण शेटने ना डायरेक्ट पलटी मारून पेपर लावून माल लगेच पोचवला, तो माल चालला.
हा कमी भाव कमी केला.
हा, भाव कमी केल्यावर एक कॅट- तो माल चालला आणि माहिती आहे का, छाटून घ्यायला भाव कमी पाहिजे
किती कमी केला कमी किती केला कमी
असं असं
अशी पद्धत आहे.
किती केला तू रोज रोज आया करने ऐसे मिला करे पूरा बताएगा तेरे
बाय आहे थांब तुमचं काय तुमचं काय म्हणणं आहे
असा असा विषय आहे इथं. हा
आमचा साधं म्हणणं आहे तिथं फक्त लिलाव पद्धत
हा
निलाव पद्धत झाली पाहिजे.
पाहिजे दुसरं काही नाही काय राहतं माहितीये का
काही नाही विषय
हा हा
आम्ही तीन वाजेनं आलोय आम्ही तीन वाजेनं आलोय, आम्हाला वाटतं अगोदर भाऊ असेल तरी आम्ही गाडी लावून ठेवली, लावून सारखंच तीन वाजता व्यापारी वर्ग त्यां- त्यांनी एकजूट करून साईडला उभे राहिले आवक वाढवून दिली, नंतर भाव त्यांच्या हिशोबात मॅनेज करून घेतले
हा हा हा
ठीक आहे त्यांच्या भावात का करे ना ते?
शेतकरी हुशार नाही हो व्यापारी हुशार आहे कधी कधी
बरोबर म्हणून तर ते व्यापारी आहे आणि तुम्ही शेतकरी आहे.
हो असं झालेलं आहे.
हा ना हो भाव भेटल
बरोबर
तरी बी शेतकरी आहे म्हणून व्यापारी आहे लक्षात ठेवा.
हा
हा बरोबर
का हो सुनील भाऊ भाव भेटल म्हणून लवकर यायचं आणि इथं आल्यावर जे ना तेच आहे अजून उलट आता रोजपेक्षा आवक कमी होते इथं पण तरी पण भाव कमी होते
हा हा हम्म. हं, हं, हं.
तरी ही वेळ
भाव पाहिजे होता ना जास्त
हा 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 मग तोच विषय ना व्यापारी
आणि वरती मार्केट आहे वरती मार्केट आहे शंभर टक्के.
आणि काय नाही आज पाऊस झाला होता आउट साईडला, पुणे मुंबई सुरत इकडे तिकडे पाऊस आता ती तिकडची गोष्ट व्यवस्थित झाली पण आता ती नाटक काय तिकडे पाऊस चालू
हं, हं.
बरोबर आहे ना आता पाऊस चा-
आहे
ठीक आहे
उघडलाय
नाही हो
ठीक
आता मुंबई साईडला
फक्त शेतकरी एकजूट येत नाही
हा
आणि
एवढंच आहे फक्त
आता भाव वाढायला
आणि दुसरी गोष्ट
हा महत्वाचं वाक्य बोलले.
महत्वाचं वाईट काय आहे शेतकरी एकजूट आलं ना या नाशिक मार्केटमध्ये माहिती आहे का तुम्ही आठ दिवस गाडी आणू नका, आपाप
ऐका दुसरी गोष्ट व्यापारी ना
हं.
भाव वाढेल आपाप वाढेल प्रत्येकाने जर की एकजूट घेतली तर.
हा आणि अं, सगळ्यात भारी लिलाव पद्धत झाली ना सगळ्यात भारी काम
आता कांद्यांचं काय झालं बरोबर आहे, नाशिक जिल्ह्यातले चार पाच सीट पडल्यानंतर कांद्याचे भाव एकदम आता म्हणजे बीजेपी वाले विचार करू राहिले महाराष्ट्राचा.
लिलाव पद्धत वाढत हा बरोबर हा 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 हा
काय नाशिक जिल्ह्यात सात सीटं पडल्यानंतर काय झालं बुवा असं तशी परिस्थिती होईल इथं.
खरंय बरोबर. नाही, लिलाव पद्धत सुरू झाली पाहिजे या मताशी मी
हा या मताच आहे
हा लिलाव आणि माझ्या
सहमत आहे
आम्ही या मताच आहे.
माझ्या तुम्ही शेतकरी असाल एवढ्या पावसात स्प्रे मारणं मालची क्वालिटी कोण सोपं नाही कंटिन्यू पावसात माल डागी होतोच
हं. हा नाही नाही, कितीही स्प्रे दिला तरी स्कॉर्चिंग होतं पिकलेल्या माला तयार
होतच ते थोडंफार
जो
माला
राहणारच आहे.
जो भाव व्यापाराने ठरवला ना तोच
एवढं सोपं नाही ते.
हा
भाव दिला पाहिजे
आता हे म्हणतात
दिला पाहिजे बुवा
दिला पाहिजे नाही तर तिकडे गेल्यावर व्यापार
आता फ्लावरच्या वगैरे लिलावात काय होतं लिलाव झाल्यानंतर त्वरित लगेच लिहून घेतलं जातं का काय भाव झाला वाकलाचा आणि
बरोबर आहे.
संपला विषय हा
ती पावती जर नाही लागली
अहो मालेगावला असं आहे इकडे निलाव झाला आणि तिकडे पट्ट्या तयार होऊन जातात तिकडे पट्ट्या तयार होतात
तो माल खाली होत नाही.
बरोबर
तो माल खाली पण होत नाही आणि इथं माहिती आहे का तीन वाजेपासून येऊन गाड्यावर गाडी लावून काय गाडी सहा वाजेपर्यंत तिथेच असते
असं हा
नवीन माल आणून पाचशे रुपये विकावा लागतोय आज.
आणि नंतर जायचं कुठे आणि मालेगाव साईड अशी आहे माहिती आहे का, मालेगाव नाही दिला तर धुळ्याला जाऊ, धुळ्याला नाही दिला तर पारोळ्याला जाऊ, पारोळ्याला नाही दिला तर पाचोऱ्याला जाऊ, तेवढ्या साईटी आहे तिथं इथं साईटी नाही ना तेवढ्या इथं फक्त निमाणी मार्केटला गेला का बस तेवढंच आहे.
बरोबर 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 आहे.
आणि त्याच्यात बी यांच्या गाड्या असतात आपण गेलं काय भुईक पटके जाय घर असं होऊन जातं.
तर ठीक आहे अवघड परिस्थिती नाशिक मार्केटची असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आपण व्यापाऱ्याला कोणाला बोलायचं असेल त्यांची प्रतिक्रिया घेऊ.